रामराम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचे सहर्ष स्वागत करतो. 2-3 दिवसापूर्वी मी एक रील टाकली होती आपली एअरगनबद्दल, की शेतकऱ्यांना जी काही मदत होईल एअरगनची आणि airgun कशी वापरायची, काय करायची, तर तो व्हिडिओ बऱ्याच मंडळींनी पाहिला. तर आज या व्हिडिओमधून या एअरगनची मी संपूर्ण माहिती देणार आहे, कारण की कमेंट्स आल्या होत्या बऱ्याच कमेंटमध्ये शेतकऱ्यांना बरेचसे प्रश्न आहे. जे काही विद्यार्थी वर्ग आहे ज्यांना निशाणेबाजी करायची आहे, निशाणा लावून शिकायचं आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला, निशाणाच म्हणतो, एखाद्या वस्तूचा निशाणा लावून माणूस जर हे केलं शूटिंग स्पोर्टमध्ये, कारण भविष्यात करिअर आहे शूटिंगमध्ये, स्पोर्टमध्ये शूटिंग आहे, तर ही airgun आपल्याला काय पर्पज आहे, हिचा कायद्यामध्ये लायसन आपल्याला लागतं का नाही, लायसन लागत असेल तर काय आपल्याला म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी लायसन लागणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ याच्यामध्ये आपला आज मी तुम्हाला माहिती देतो. व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, जे काही स्पोर्टप्रेमी असेल त्यांनाही शेअर करा, ज्यांना गरज असतील एअरगनची त्या सर्व मंडळींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, कारण सर्वांना एअरगनच्या वापराबद्दल नॉलेज अत्यंत आवश्यक असतं, कारण आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून कामं करायची असतात, शेतकरी असू द्या, स्पोर्टमॅन असू द्या किंवा कोणी असू द्या. तर चला सर्वात पहिले मी थोडं थोडक्यात अजून तुम्हाला एअरगनबद्दल एक्सप्लेन करतो. ही जी airgun आहे तर ही 4.5 mm जी साईज म्हणतो आपण, मिलीमीटर साईजचा हिचा बोर आहे. तर या एअरगनला असं लॉक करावं लागतं आणि त्याच्यामध्ये हे जे काही छर्रे येतात, आता छर्री ही डब्बी आहे सुपर 50 रुपयाला मिळते, 100 छर्रे असतात त्याच्यामध्ये आणि हे छर्ऱ्याची साईज ठरलेली आहे, या डब्बीवर दिलं आहे बोर नंबर 1 आणि 0.177 आणि 4.5 mm हिची साईज असते. तर आता कायद्याच्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर या एअरगनला ह्या साईजपेक्षा लहान, म्हणजे मॅक्झिमम 4.5 जी साईज असते छर्ऱ्यांची आणि बंदुकीच्या बोरची, त्याला सरकारच्या लायसन्सची गरज लागत नाही शेतकरी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि स्पोर्टप्रेमींनो. पण आता काही कायद्याच्या नियमाप्रमाणे काही नियम असतात. आता हे बघा, याला बोर म्हणतो आपण, याला 4.5 mmचा बोर म्हणतात. इथं छर्रा टाकला जातो. मी पहिल्या रीलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की छर्रा टाकल्यानंतर जो काही आपला हे खटका असतो घोडा, हा दाबायचा नाही, कारण की ही लॉक झालेली असती. ही गन काम करती एअर पिस्टनवर, हा बंदुकीचा पिस्टन असतो, याच्यामध्ये स्प्रिंगद्वारे आपलं पिस्टन इथे मागे प्रेस करून ठेवलं जातं. आता इथे खाली स्प्रिंग असते याच्यामध्ये आतून, जेव्हा आपण खाली दाबतो आणि या आपल्या घोड्यामध्ये ती स्प्रिंग अडकती आणि आपलं एक पिस्टन इथे प्रेस केला जातो. आणि जेव्हा आपण हा घोडा दाबू तर तो पिस्टन जोरात सोडला जातो, एकदम रिलीज केला जातो आणि इथे एक छोटा